अमित शहा विरोधात तसेच परभणी घटनेच्या मोताळा येथे जनआक्रोश मोर्चा. फुले शाहू आंबेडकर अनुयायांच्या वतीनं अमित शहा विरोधात घोषणाबाजी. देशभरात अमित शहा विरोधात आंबेडकरी जनता आक्रमक झाली असून रस्त्यावर उतरली. तसेच परभणी हत्या घटनेविरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष दिसून आला. या दोनही घटनेच्या विरोधात मोताळा येथे फुले शाहू आंबेडकर अनुयायांच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये अमित शहा विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच परभणी घटनेतील दोषींवर कारवाई करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागण्या करण्यात आल्या. मोर्चामध्ये हजारो महिला पुरुष सामील झाले होते. त्यानंतर मोताळा तहसील कार्यालयावर नेण्यात आला आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं.
परभणीमध्ये विधी विद्यालयात शिकणाऱ्या, तृतीय वर्षाला शिकणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये असताना हत्या झाली आणि त्याचबरोबर बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचीही निर्घृणपणे हत्या करण्यात आली, ज्याचा मास्टरमाइंड अजूनही बेपत्ता आहे. या सगळ्या गोष्टींचा छडा कुठेतरी लागला पाहिजे. त्याचबरोबर परभणीमध्ये जी काही हत्या झाली आहे सोमनाथ सूर्यवंशी याची, त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड हा पकडला गेला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आज या ठिकाणी शिवफुले शाहू आंबेडकरी अनुयायांच्या माध्यमातून मोताळा येथे तहसील कार्यालयावर खूप मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर अमित शहा यांनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये वक्तव्य केलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारं हे वक्तव्य आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणण्याची फॅशन झालेली आहे, अशा पद्धतीने अमित शहा बोलतात. परंतु आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छिते या देशाच्या गृहमंत्र्यांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पॅशन आहेत. या देशातल्या जनतेचे ते प्रेरणास्थान आहेत आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची भूमिका असेल तर ती त्यांनी जाहीर केली पाहिजे, नाहीतर अमित शहांचा राजीनामा घेतला पाहिजे. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही, परंतु महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हणत असताना मला असं वाटतं की या महाराष्ट्रातली जनता आता मुख्यमंत्र्यांना सवाल विचारते की या महाराष्ट्रातली ही हत्याकांड कधी थांबतील.